सांगलीचे भाजप आमदार सुधीर गाडगीळ यांनी एसटी परिवहन खात्याच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली आहे. राज्यात एसटी विभागात उत्पन्न मिळवून देणारा सांगली आगार चौथ्या क्रमांकावर आहे. सांगली एसटी आगाराला दोनशे बसेसची आवश्यकता असताना केवळ पाच नव्या बसेस देण्यात आल्या आहेत. आणखी नव्या बसेस द्याव्यात अशी मागणी आमदार गाडगीळ यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे केली आहे. सांगलीच्या मिरजेमध्ये गांजाची विक्री करणाऱ्या तीन अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे सदुसष्ट हजार किमतीचा दोन किलो सातशे ग्रॅम गांजा सापडलाय. मिरज शहरातल्या रेल्वे डेपो झोपडपट्टीजवळ ही कारवाई झाली आहे. सांगलीच्या मिरज तालुक्यातील सलगरे या गावामध्ये माकडाची दहशत पसरली. एका पिसाळलेल्या माकडानं गावातील तब्बल पाच जणांवर हल्ला करून चावा घेतलाय. माकडाने काही दुचाकींसह सुद्धा नुकसान केलंय, त्यामुळे गावात भीतीचं वातावरण पसरलंय. सांगलीच्या मिरजेमध्ये गोसावी समाजाकडून अनोखी होळी साजरी केली जाते. धुलिवंदनाच्या दुसऱ्या दिवशी झेंड्याचा खेळ खेळला जातो. या परंपरेनुसार रंगांची उधळण करत महिला पुरुषांना झोडपून काढतात. अशा प्रकारे गोसावी समाज बांधव अनोख्या पद्धतीने उत्साहात होळी साजरी करतात.